राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ते अंबपवाडी मनपाडाले रस्ता तात्काळ दुरुस्त करा शिवसेना जिल्हा प्रमुख संजय चौगळे राष्ट्रीय महामार्ग क्रमांक चार ते अंबपवाडी मनपाडाले हा रस्ता मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेअंतर्गत बांधण्यात आलेला असून सध्या या रस्त्याची अतिशय दयनीय व बिकट अशी अवस्था झालेली आहे त्यामुळे या रस्त्याची तात्काळ दुरुस्त करावी याशयाचे निवेदन शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जिल्हा प्रमुख संजय चवळे यांच्या नेतृत्वात मुख्यमंत्री ग्राम सडक योजनेचे कार्यकारी उप अभियंता नितीन कांबळे यांना देण्यात आले अंबपवाडी लगत असणारे औद्योगिक क्षेत्र तसेच मनपाडाले येथील श्री समर्थ रामदास स्थापित अकरा मारुती मंदिरांपैकी एक मारुती मंदिर असल्यामुळे हा रस्ता नेहमीच वर्दळीचा ठरलेला आहे तसेच अंबपवाडी लगत असणाऱ्या एमआयडीसी मध्ये उदरनिर्वाहासाठी आजूबाजूच्या पाच पंचवीस खेड्यातून नागरिक येण्या जाण्यासाठी वापर करतात एमआयडीसी मधील विविध उद्योगधंद्यांची मोठमोठी अवजड वाहने याच रस्त्याने प्रवास करत या वार असतात यामुळे अपघात सतत घडत असतात त्यामुळे तात्काळ रस्त्याचे डांबरीकरण करून रस्ता दुरुस्त करावा अन्यथा शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा निवेदनाच्या माध्यमातून देण्यात आला आहे निवेदनावर बोलताना कार्यकारी उपा अभियंता नितीन कांबळे यांनी येत्या पंधरा दिवसांमध्ये रस्ता दुरुस्तीचे काम सुरू करण्याचे आश्वासन यावेळी उपस्थित शिवसैनिकांना दिले यावेळी माननीय जिल्हा परिषद सदस्य महेश चव्हाण उपतालुका प्रमुख राजेंद्र पाटील युवासेना जिल्हा प्रमुख स्वप्नील मगदुम सागर चोपडे युवासेना तालुका प्रमुख योगेश चव्हाण उदय सिंह शिंदे अनिल दबडे काका पाटील अमर पाटील राजेंद्र कुंभार ऋषिकेश दबडे मौन सुभेदार गणपतराव पवार सुरेश उपाध्य पंडित निर्मळे निलेश खुर्द राजेंद्र पठाण सुनील जाधव अमित नाईकवाडी विक्रम साबळे विनोद पाटील यांच्यासह शिवसैनिक उपस्थित होते महाराष्ट्र वेदभूमीसाठी किशोर जासूद कोल्हापूर ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी आजच आपल्या महाराष्ट्र वेदभूमी न्यूज चॅनलला लाईक करा शेअर करा सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका